हा. असा नाही, एवढे हुशार माणसं त्याला मला आजवरी बुद्धीच नाही आली होती. हा, बायको हुशार भेटली आता, शिकलेली, आता जमला माझा. नाही तर इमानदारी मी पचून गेलो असतो आजवरी. आता नाही पचत, आता कसा नाही पचत, आता बायको हुशार भेटली. आता चाब्या मागतो बा आता. आता कशी नाही देत तर मी पाहतो. हम्म. ए वहिनी, ए वहिनी, वहिनी,
काय झालं? इतकं रागानं काय बोलता बापूजी?
आ? ए रागाने का बोलता बापूजी? बा साजरी बोलतास तू. हा.
काय झालं तुम्हाला?
का झाला? शिजोरीचा डबा कोण पाठवले?
डबा मीच पाठवली.
तू पाठवली. त्याच्यामध्ये का का दिलीस?
भात भाजी पोळ्या.
पोळ्या दिली. पोळ्या कुठे होत्या? भातच होता तिथे.
नाही बापूजी, ती पोळ्या दिली.
हा. हा? बापरे बाई, नाव ना चांगल्या चांगल्या पोळ्या आपण दाबून दिली आणि माझ्याकडे तू रक्ता भात पाठवली. हा? का का काय म्हणता?
अशी विनाकारण वाईट शब्द मनामध्ये आणू नका बापूजी.
वाईट शब्द तिकडे काही नाही. हा, हे तिकडे माझ्या पण लाळ्या गोळ्या जमत नाही. पहिले सांगत आम्ही. हा,
आजपर्यंत कधी अशी केली का मी? आता करणार
तरी मला बायको नव्हती ना, म्हणून तू तरी तशी करत नव्हतीस. आता बायको करायला म्हण तू हुशार झाली.
काय बोलतो बापू?
हा, तर माझ्या बायकोने तू वावराकडे पाठवली.
तसं नाही बापूजी, माझ्या बाळाची तब्येत चांगली नव्हती.
हा, तू सांगू नको मला, तुला माहितच आहे बाळाची तब्येत चांगली गेली ना तपन लागते बाप्पा. आता तपन गिपन लागत ना काय खरं नव्हते बाप्पा म्हणली हा ना, माझ्या बायकोने पाठवली तपनी मध्ये.
नाही,
हा,
तुम्ही समजून घ्या बापूजी,
काही समजायचा नाही आहे.
मी तुमची वहिनी आहे.
ते बहिणी गेली जाऊ दे तुलीमध्ये, तू चुपचाप आहे ना घराच्या चाब्या दे.
बापू बापूजी एका एकी घरात चाबे मागता, काय झालं तुम्हाला?
हा, घरात मला का झाला, मला कावरेला कुत्रा चावला. हा, का झाला म्हणता चाब्या दे चुपचाप. देते की नाही दे, मग मला राग की आणू नको. असा राग नाही आला ना मी खिशामध्ये गांजवलीची पुरी धरून आलो.
बापूजी असे म्हणू नका बापूजी,
हम्म.
मी तुमच्या पाया पडते.
कसा कपट आला म्हणी, कसा कपट आला म्हणे, हे कसा कपट आला म्हणी, कसा कपट आला म्हणे.
तू पाया
मने कसा कपट आला मने,
हे कसा कपट आला मनी रे आला मने. वहिनी नसून आहे आई, वहिनी नसून आहे आई.
कसा कपट आला मने आला मने.
मला घराच्या बाहेर
वहिनी नसून आहे आहे, वहिनी नसून आहे आहे.
हे दोघे भाऊ आहात मिळून, दोघे भाऊ आहात मिळून.
दोघे भाऊ रावे मिळून, दोघे भाऊ रावे मिळून,
हे दोघे भाऊ राहावे मिळून, दोघे भाऊ राहावे मिळून.
दोघे भाऊ रावे मिळून, दोघे भाऊ रावे मिळून,
हे दोघे भाऊ राहावे मिळून, राहावे मिळून. करू नका तुकडे दोन, करू नका तुकडे दोन.
दोघे भाऊ रावे मिळून, रावे मिळून. करू नका दोन तुकडे, करू नका दोन तुकडे.
लढाई गुडाई माझ्या जवळ चालणार नाहीये. आणि खरं सांगतो, मला चाब्या पाहिजे.
बापूजी, तुम्ही जेव्हा सात वर्षाचे होते ना तेव्हा तुम्ही दादाने मला या घरात आणले, तेव्हापासून तुमचा सांभाळ केली. तुम्ही विसरलात का बापूजी?
तुम्ही माझा उपकार केले नाही. अगं सात वर्षापासून सांभाळ केले ना, तर तेवढाच माझा कष्ट सुद्धा खाले.
नाही बापूजी, तुम्ही आम्हाला विसरलात.
विसराचा विषयच नाही आला. मला चाब्या हव्या म्हणजे हव्या आहेत. अगं तू वहिनी नसून कसाही आहेस, कसाही. अगं तुझ्यामध्ये जर वहिनीची ममता असती ना, तर माझ्या बायकोला तू शेतावर पाठवली नसतीस. अगं तुझ्यापेक्षा जास्त शिकून आहे माझी बायको, आणि त्या माझ्या बायकोला तू शेतावर पाठवलीस. हा, आणखी पुन्हा तेही शिळा अन्न देऊन.
नाही बापूजी, मी शिळ्यांना दिलीच नाही बापूजी.
मग कोण दिले शिळाना?
बापूजी, बापूजी, मी चाब्या तुम्हाला देणार नाही.
ए, चबे तुम्हाला तुझ्या बापाच्या घरचे होत्या.
अशी जाण्याची का करता हो घाई, अशी जाण्याची का करता हो घाई, आपुल्या रक्ताची ओळख नाही, आपुल्या रक्ताची ओळख नाही.
ए अशी जाण्याला तू करतो का काय, अशी जाण्याला तू करतो का काय, आपुल्या रक्ताची ओळख नाही, आपुल्या रक्ताची ओळख नाही.
हो घाई, अशी का जाण्याची करता हो घाई, आपुल्या रक्ताची ओळख नाही, आपुल्या रक्ताची ओळख नाही.
अशी गाण्याचे करतो काय, अशी गाण्याची करतो काय, आपुल्या रक्ताची ओळख नाही, आपुल्या रक्ताची ओळख नाही.
भाऊ आहे तलान,
अरे भाऊ आया मिळून
हे घरी आहे वाडलान,
घरी आहे लहान बाळ.
हे अशी का जाण्याची करता हो घाई, अशी का जाण्याची करता हो घाई, आपुल्या रक्ताची ओळख नाही, आपुल्या रक्ताची ओळख नाही.
ए अशी जाण्याची करतो घाई, अशी का जाण्याची करतो घाई, आपुल्या रक्ताची ओळख नाही, आपुल्या रक्ताची ओळख नाही.
देते की नाही देत? मला चाबी हवी आहे.
बापूजी, तुम्ही म्हणता ना, देते मी चाब्या.
मग दाब चाब्या.